नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर आपण ऐकत आहात मोक्ष या कथेचा भाग 5वा. स्पष्टच बोलतो आम्ही, आमच्या सुनबाईंचे दागिने घरात सापडत नाहीत, त्याची शहानिशा करायला आलो आहोत, सावित्रीबाई म्हणाल्या. हे ऐकून लक्ष्मीबाई म्हणाल्या, वाड्यात शोध घेता की काय आता? आणि ती जबाबदारी तुमची होती. वंस आणि आमची भेट झाली ती त्या गेल्यावरच, त्यामुळे दागिन्यांचा प्रश्नच येत नाही. काही क्षण शांततेत गेले. तेही खरंच. नाथाला देखील विचारून पाहिलं आम्ही, पण त्याला देखील ठाऊक नाही. मग आम्ही कामावर कशाला ठेवावं त्याला? सावित्रीबाई प्रथमच समजुतीच्या स्वरात म्हणाल्या. आता यांना सांगावं तर पंचायत. वंस त्या रात्री आल्या होत्या हे कोणालाही सांगून पटणार नाही. त्यापेक्षा आपण ही बाब गुप्तच ठेवू, लक्ष्मीबाई मनातल्या मनात म्हणाल्या. कसला विचार करताय? यमुनेस ते दागिने तुम्हीच लग्नात घातले होते, झाली तर पंचायत तुमचीच होणार. आम्हाला काही तोडीस पडणार नाही. नाईलाजाने आम्ही त्यावर पाणी सोडतो असं समजा, सावित्रीबाई तोऱ्यात म्हणाल्या आणि जायला निघाल्या. बाई, पाणी तरी घेऊन जा, भरल्या घरातून असं उपाशी पोटी जाऊ नये, लक्ष्मीबाई पुढे होत म्हणाल्या. नातं होतं तोवर ठीक, आता कसला आग्रह करता? सावित्रीबाई निघून गेल्या. पुरुषोत्तमराव नेहमीप्रमाणे अमोलीच्या घरी आले तर घर बंद होतं. आता यावेळी घर बंद कसं? कुठे गेले असतील या? त्यांना काही झालं तर नसेल ना? रावांना आश्चर्य वाटलं. पाठोपाठ त्यांचं मन अस्वस्थ झालं. त्यांनी नर्मदेच्या घरची वाट धरली. रात्रीची वेळ होती. गच्च अंधार पडला होता, पण पायवाट नेहमीची असल्याने राव व्यवस्थित चालत जात होते. मध्येच एखादा दगड पायाखाली आल्याचे निमित्त झाले आणि त्यांचा पाय घसरला. उठताना आपला हात कोणीतरी धरला आहे हे त्यांना जाणवले. कोण? अहो, कोण म्हणून काय विचारता? आमचा स्पर्श ओळखू आला नाही? तो आवाज खोलवरून आल्यासारखा वाटला. अमोली, कुठे गेला होतात आणि ही काय पद्धत झाली? घाबरवलत ना आम्हाला? रावांनी तो हात आणखी गच्च पकडला. ती जिथे जायची होती तिथे निघून गेली. अहो, मी यमुना, तुमची पत्नी. त्या अंधाऱ्या खोल शांततेत तो आवाज अधिकच भयान वाटला.
आम्ही या जगातून गेलो असलो तरी तुमची साथ कधीच सोडणार नाही. पती पत्नीचं नातं साता जन्माचं असतं राव. चला या. त्या थंडगार स्पर्शाने राव थरथरू लागले. आधीच भीतीने त्यांची गाळण उडाली होती. त्यात बांगड्यांची होणारी किनकिन, पैंजणाचा नाजूक आवाज, लुगड्याचा उबदार स्पर्श आणि तेच लाघवी बोलणं. रावांच्या तोंडून शब्द फुटत नव्हता. जीव गोळा करून ते कसे बसे घरी आले. आई, यमुना गेली नाही, ती आहे अजूनही. आत्ता आम्हाला सोबत केली तिने, राव अस्पष्ट शब्दात म्हणाले. तो थंडगार स्पर्श, तोच पैंजणाचा आवाज. राव पुन्हा थरथरू लागले. कोणीतरी पाणी आणा. राव शुद्धीत आहात ना? असे काय करता? गेलेला माणूस पुन्हा येत नाही. हा केवळ तुमचा भ्रम आहे, सावित्रीबाई त्यांना समजावत म्हणाल्या. हा भास नव्हे, ती खरंच आहे. यमुना आसपास असल्याचं तिचं अस्तित्व मला जाणवतं. ते इथेच आहे. तिच्या इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत आई, आणि अपूर्ण इच्छा गेलेल्या आणि पाठच्या माणसांना त्रास देतात. आई, यमुनेत काय खोट होती? तिने आम्हाला आपलं मानलं आणि आम्ही तिला परकं. आम्हा दोघात कधी सुखसंवाद झाल्याचं आठवत नाही आम्हाला. पती पत्नी असलो तरी अंतर होतं आम्हा दोघात. कधी एकत्र आलो ती केवळ आमची इच्छा म्हणून. मात्र आमचं नातं कधीच खुलून आलं नाही. तू तिच्या विरुद्ध माझे कान भरलेस. ती कशी वाईट आहे ही तक्रार तू माझ्याकडे सतत करत राहिलीस. तिचा छळ केलास, राव चिडून म्हणाले. राव, काय बोलता हे? तोंड सांभाळून बोला. कोणाशी बोलता आहात याचं भान आहे का? सावित्रीबाई जागच्या उठल्या. आधी यमुना आणि आता अमोली, दोघीही आम्हाला सोडून गेल्या. राव अस्वस्थ झाले. त्यांच्या डोळ्यात भय दाटून आले. काय, ती गेली? हे एक ठीक झालं, नाहीतरी तुमच्या लग्नाला आम्ही कधीच परवानगी दिली नसती. त्या अमोलीच्या आईबापाचा पत्ता नाही की तिचं घराणं ठाऊक नाही. जिला समाजात वजन नाही अशा बाईशी संबंध जोडायचे? माझं ऐका राव, थोडे दिवस कळ काढा. तोला मुलाचं घराणं बघून पुन्हा तुमचं लग्न लावून देऊ. हे ऐकून न ऐकल्यासारखं करत राव आपल्या खोलीत निघून गेले आणि सावित्रीबाईंच्या चेहऱ्यावर विजयी हास्य पसरलं. कधीतरी शुद्धीत येत जा घरी. आई, पंत काय म्हणतील? यमुनाबाई खाली मान घालून रावांना म्हणत होत्या. आम्हाला जाब विचारणाऱ्या तुम्ही कोण? आम्ही मालक आहोत या घरचे आणि आमच्या मर्जीचे सुद्धा, राव कसे बसे म्हणाले.
जेवायला पानं वाढू? यमुनाबाई विषय बदलत म्हणाल्या. पानं म्हणजे तुम्हीही जेवला नाहीत? सासूबाई म्हणतात नवरा जेवल्यावर बायकोने जेवायचं असतं. असं? मग आमचं जेवण झालंय, तिकडे पोटभर जेवून आलो आहोत आम्ही. सांगा आमच्या आईसाहेबांना. राव अस्पष्ट शब्दात म्हणाले. तिकडे म्हणजे कुठे? यमुनाबाई साडीचा पदर हातात घट्ट धरत म्हणाल्या. म्हणजे इतके दिवस बाहेर दबकून चालणाऱ्या चर्चा खऱ्या आहेत की काय? त्या कमालीच्या अस्वस्थ झाल्या. अमोली, लोक म्हणतात ती आमची दुसरी पत्नी आहे, तेही लग्न न करताच झालेली दुसरी पत्नी. सुंदर चेहरा, बोलके डोळे, कोरीव ओठ, अगदी अप्रतिम सौंदर्य आहे तिचं. तुमच्यापेक्षाही अधिक सुंदर आहेत त्या. राव कसे तरी हसत म्हणाले आणि आणखी खूप काही बोलत राहिले. हे ऐकून यमुनाबाईंनी कानावर हात ठेवले. प्रत्यक्ष पत्नीसमोर असताना आपल्या पतीने दुसऱ्या स्त्रीच्या सौंदर्याचे वर्णन करावे? लग्न झालं, सासरी आले, मात्र इथली एकही व्यक्ती हक्काची नाही. एकीकडे दुस्वास करणारी सासू आणि दुसरीकडे पत्नी असताना पुन्हा बायको आणणारा नवरा. यासाठी समाज आम्हालाच दोष देणार. आता आमची काय किंमत उरेल? बाहेर तोंड दाखवायला देखील जागा उरली नाही. एका स्त्रीने नक्की सहन करावं तरी किती? शारीरिक मानसिक छळ, प्रतारणा करणारा नवरा, मूल होत नाही म्हणून दोष देणारा समाज. आमची सहन करण्याची ताकद संपली आता. या घरात आश्रितासारखी मिळणारी वागणूक नकोशी वाटते. माहेरी कुठल्या तोंडाने जाणार? त्यापेक्षा हा यमुनाबाईंचा स्वतःशी झालेला अखेरचा संवाद. त्या तिरीमिरीत खोलीतून बाहेर आल्या. त्या परतून आल्याच नाहीत. अस्वस्थ मनाने त्या सावित्रीबाईंकडे आल्या. घडलेला प्रकार बाईंच्या कानावर घालताना त्यांनी यमुनेला नवऱ्यावर संशय घेते म्हणून त्याच रात्री घरातून बाहेर काढलं. नको नको ते बोल लावले, दूषणं दिली आणि पुरुषोत्तमराव केवळ तमाशा पाहत राहिले. त्याशिवाय त्यांच्या हातात होतं तरी काय? ना मनाला शुद्ध होती ना कसली जाणीव. काय घडतंय हे त्यांच्या समजण्याच्या पलीकडचे होते. रावांना आज प्रथमच यमुनेची तीव्रतेने आठवण झाली. आमचं चुकलंच. जी पत्नी मरणानंतरही नवऱ्याची साथ सोडत नाही ती खरंच इतकी वाईट होती? आईने यमुनेला त्रास दिला हे एकदम मान्य, पण आम्ही काय केलं? आईवर विश्वास ठेवून आपल्याच पत्नीला फसवलं. तिच्या हळव्या स्वभावाचा फायदा घेतला. म्हणतात ना, माणूस गेल्यावर त्याची किंमत कळते, हेच खरं. यमुना खरंच आहे की तिचा भास आपला पाठलाग करतो आहे?
पण अमोलीचं काय? विवाहित असूनही आम्ही त्यांना सर्वस्व अर्पण केलं का? त्यांना जीव लावला आणि आज अचानक त्यांचं निघून जाणं, नक्की काय घडलं असेल? ही कोण? लक्ष्मीबाई दरवाजापाशी येत म्हणाल्या. सांगतो, आधी आत तर येऊ दे. नारायणराव लक्ष्मीबाईंची नजर चोरत म्हणाले, कारण त्यांना ठाऊक होतं खरं काय ते कळल्यानंतर त्या अमोलीला वाड्यात पाऊल ठेवू देणार नाहीत, म्हणून ते तिच्यासह लगबगीने आत आले. ही गंगाधराची लेक, ते दबक्या आवाजात म्हणाले. काय? होय, आणि ही त्याची तस्वीर. भाऊजी, हे कसं शक्य आहे? त्यांनी तर शपथ घेतली होती, पण अनवधानाने ती मोडली. आम्ही त्यांचीच लेक आहोत. अमोली घरभर नजर फिरवत म्हणाली. मग इतके दिवस ही कुठे होती आणि अचानक हिचा ठाव ठिकाणा कसा कळला? आणि भाऊजी आहेत तरी कुठे? लक्ष्मीबाईंना खूप प्रश्न पडले होते. नारायणरावांनी त्यांना सर्व काही सांगितले. आताही इथेच राहील. याचं कारण असं की ती इथे सुरक्षित आहे. शिवाय तिला बाकी कोणी सगळे सोयरे नाहीत आणि पुरुषोत्तमरावांना ही इथे आहे हे कळायला काही मार्ग राहणार नाही. परिणामी रावांचे आणि हिचे संबंध आपोआप संपल्यात जमा होतील. केवळ एकच अट हिच्यासाठी, ती म्हणजे हिने या वाड्याबाहेर पडता कामा नये आणि गरज असल्यास आमची परवानगी घेणे आवश्यक आहे. काय बोलताय? आजवर आम्ही तुम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी विरोध केला नाही, पण ही बॅद इथे राहता कामा नये. हिच्यामुळे वंश जीवाला मुकल्या आणि आपण हिला आश्रय द्यायचा? आमचा स्पष्ट विरोध आहे यासाठी, लक्ष्मीबाई चिडून म्हणाल्या. लक्ष्मीबाई, हा आमचा निर्णय आहे आणि या वाड्यात अजूनही आमचा निर्णय अंतिम मानला जातो असे आम्ही समजतो. इतकं बोलून नारायणराव आत निघून गेले. इतका वेळ दाराआड उभी असलेली जानकी पुढे आली. तिने अमोलीच्या हाताला धरून वाड्याच्या आत मागच्या बाजूला असलेल्या एका खोलीत नेले. अमोलीचं सौंदर्य पाहून जानकी भारावून गेली होती. काही न सुचून ती एकटक तिच्याकडे पाहत होती. तुम्ही कोण? अमोलीने जानकीच्या वागण्याने अवघडून प्रश्न केला.
मी केशवरावांची पत्नी, म्हणजे तुमच्या वहिनीवर का? आजपासून ही तुमची खोली. इथे घाबरायचं काही कारण नाही. ही पलीकडे आमची आणि समोर निळकंठ भाऊजींची खोली आहे. आईसाहेब आणि तुमच्या काकासाहेबांची खोली पुढे आहे आणि पाहुणे मंडळी आली तर त्यांची खोली स्वतंत्र आहे. बरं, मी तुम्हाला काय म्हणून हाक मारू? ताईसाहेब की वंस? जानकी जात्यातच हुशार होती, तितकीच लाघवी होती, मायाळू होती. आम्हाला इथे रुळायला वेळ हवा आहे. कसं सगळंच नवं आहे ना, हा वाडा, माणसं, नाती. अमोली म्हणाली. भूतकाळ पुसायला नवी नाती लवकरात लवकर जोडायला हवीत. मान्य आहे, मनुष्य चुकतो, मग त्याला स्वतःला बदलण्यासाठी संधी मिळायला हवी ना वंस? चूक तुमची नाही, या सौंदर्याने घात केला म्हणायचा. जानकी अमोलीचा हात हातात घेत म्हणाली, किती सुंदर बोलता तुम्ही, अगदी रावांसारखं. अमोली नकळत बोलून गेली. माफ करा, पण त्यांना विसरून गेलात तर फार बरं होईल. जे आईसाहेब आणि सासरे बुवांना पटणार नाही तेच आम्हालाही पटत नाही. जानकी हळूच म्हणाली. अमोली मात्र रावांच्या विचारात हरवून गेली. त्यांच्यापासून दूर जाण्याची कल्पना आम्हाला सहन होत नाही. मात्र आमच्यामुळे यमुनाबाई नव्हे आत्याबाई गेल्या ही सल कायम मनात राहील. आणि काय हा योगायोग, त्यांचं आणि आमचं नातं असावं? नको हे ओझं शिरावर. त्याऐवजी नवीन जीवनाची खरीखुरी सुरुवात केली तर? आज आपल्यापाशी आपलं कोणीतरी आहे, हे कुटुंब आहे, जवळची माणसं आहेत. रावांच्या सोबत केवळ फरफट होईल आपली. या नात्याला काही भविष्य नाही. हे नातं ना समाज स्वीकारणार ना रावांचे कुटुंब. आता घडलेली चूक दुरुस्त करावीच लागेल. त्या पोरीचा काय दोष? गंगाधर चुकले. बरं, चुकले तरी त्यांनी परतून इथे यायला हवं होतं. त्यात रावांनी हा अवघड डाव टाकला. ती पोर फसली. तिचंही पाऊल वाकडं पडलं. पोरीला ना कोणाचा आधार होता ना कोणी समजावणारं आपलं कोणी जवळ होतं. आणि आम्ही सगळी शहानिशा करूनच पोरीला घरात आणलं आहे, त्यामुळे ती काळजी नसावी. नारायणराव लक्ष्मीबाईंना समजावत म्हणाले, तुम्ही आम्हाला समजावण्याचा मुळीच प्रयत्न करू नका. आमचा निर्णय बदलणार नाही म्हणजे नाही. लक्ष्मीबाई निग्रहाने म्हणाल्या. आत येऊ? दरवाजात उभी असलेली अमोली म्हणाली आणि लक्ष्मीबाईंनी तोंड फिरवलं.
काकूसाहेब, तुमचा राग स्वाभाविक आहे म्हणायचा. आम्हाला थोडा वेळ द्या. जुनं सगळं विसरून जायला तयार आहोत आम्ही. हिला इथून जायला सांगा, लक्ष्मीबाई म्हणाल्या आणि स्वतः बाहेर निघून गेल्या. आता रावांना चांगला धडा मिळेल, त्यांचं डोकं ताळ्यावर येईल म्हणून इकडे नीळकंठ मात्र आनंदात होता. क्रमशः. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.